सलग पाचव्यांदा नगराध्यक्षपदाची धुरा, सौ. रत्ना रघुवंशी यांचा भव्य पदभार सोहळा. ढोल ताशे, घोषणाबाजी आणि रॅलीने नंदुरबार शहरात उत्साहाचे वातावरण. नंदुरबार नगरपरिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून सौ. रत्ना रघुवंशी यांनी सोमवारी सलग पाचव्यांदा पदभार स्वीकारत इतिहास घडवला. मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल वाघ यांच्याकडून त्यांनी औपचारिकरित्या कारभार स्वीकारला. यानिमित्त शहरात शिवसेनेकडून भव्य रॅली काढण्यात येत जल्लोष साजरा करण्यात आला. नंदुरबार नगर परिषद निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान झाले होते, तर एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी पार पडली. या निवडणुकीत शिवसेनेने नगराध्यक्षपदासह एकूण एक्केचाळीस पैकी एकोणतीस जागांवर दणदणीत विजय मिळवला. नंदुरबारकरांनी पुन्हा एकदा शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत पालिकेची सत्ता त्यांच्या हाती दिली आहे. सोमवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी झालेल्या पदभार स्वीकार सोहळ्यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी आमदार शिरीष चौधरी, ज्येष्ठ नेते प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी, युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी नगराध्यक्ष सौ. रत्ना रघुवंशी यांचा सत्कार केला. पदभार स्वीकारताच पालिकेच्या आवारात ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी नगरसेवक, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीने वेधले लक्ष. ढोल ताशांचा गजर. सोमवारी सकाळी अकरा वाजता आमदार कार्यालयापासून नगर परिषद कार्यालयापर्यंत शिवसेनेतर्फे भव्य रॅली काढण्यात आली. पारंपरिक वाद्ये, ढोल ताशे आणि डीजेच्या तालावर शिवसैनिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. रॅलीच्या अग्रभागी नगराध्यक्ष सौ. रत्ना रघुवंशी यांच्यासह महिला नगरसेविका होत्या. त्यांच्या पाठोपाठ आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी आमदार शिरीष चौधरी, ज्येष्ठ नेते, पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. पालिकेच्या उंबरठ्याला नतमस्तक. नगरपरिषद ही नागरी जीवनाचा कणा असून शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवणारी महत्त्वाची संस्था आहे. जनतेने दिलेल्या सेवेच्या संधीबद्दल कृतज्ञता व्यक्त करत नगराध्यक्ष सौ. रत्ना रघुवंशी यांच्यासह सर्व नगरसेवकांनी पालिका इमारतीच्या उंबरठ्याला नतमस्तक होऊन प्रवेश केला. हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचा विजय. निवडणूक निकालानंतर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की ही पालिका निवडणूक म्हणजे हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई होती. जिल्ह्यात एकाच कुटुंबाची सत्ता जनतेवर अन्याय करणारी होती. नंदुरबार नगर परिषद ही लोकशाही मार्गाने निवडून येणारी संस्था असून जनतेने लोकशाहीच्या बाजूने स्पष्ट कौल दिला आहे. हा लोकशाहीचा विजय आहे. सलग पाचव्यांदा नगराध्यक्षपदाची धुरा सौ. रत्ना रघुवंशी यांच्या हाती गेल्याने नंदुरबार शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल, अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
एकच परिवाराची हुकुमशाही जी जिल्ह्यामध्ये सुरू होती, सुदैवाने त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये सत्ता त्यांच्याकडे होती म्हणून लोकांना एवढं छळलेलं आहे त्यांनी. इथंही नंदुरबार नगरपालिकेची इमारत बघून की ही संस्था बी फार मोठी दिसते आहे, ही ताब्यात जर आली तर आपली दुकान मजबूत लागेल, या एक आमिषापोटीच त्यांनी या नगरपालिकेचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. पण ही लोकशाहीने निवडून येणारी संस्था आहे आणि त्याच्यामुळे लोकशाहीचा विजय झाला असं माझं मत.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.